कठीण होता खूप काळ तो आणि मी तेव्हा हिंदी पिक्चर्स करत होते आणि भूपेंदर सिद्धू म्हणून माझे हे होते सेक्रेटरी होते hmm. तर जेव्हा मी कुटुंब सिरियल केली आशीर्वाद घरेक मंदिर पॉप्युलर झालं कुटुंब oh, म्हणजे okay. एक संपायच्या आत एकताकडनच मला समजली मला कधी एकताला सांगावं नाही लागलं मला काम ते म्हणून ते आपोआप समोरून होत गेलं काम आणि काम वाढत गेलं आणि जितूजी पण खूप मोठे फॅन होते पप्पांचे त्यांचं चांगलं कनेक्शनही आहे हो oh, oh, oh. Oh, oh, तो हो खूपच छान म्हणजे जेव्हा कुटुंबचा hmm. मुहूर्त होता त्यावेळेला hmm. जितूजी समोरून आले माझ्याशी बोलायला आणि oh. मला तेव्हा ते बोलले की तुम्ही राजा गोसावीची मुलगी आहात ना म्हटलं हो तर त्यांना कसं म्हणजे अ त्याच्या आधी मी एक मराठी फिल्म केली होती hmm. रमेश साळगावकरची आणि hmm. रमेश तेव्हा साऊथची करा okay. ते करा hmm. फिल्म करायचा ओके आणि असिस्टंट म्हणून करायचा कधी इंडिव्हिज्युअल पण त्यांनी केलं आय डोंट नो पण तेव्हा फिल्म सिटीला माझ्या एका गाण्याचं पिक्चरायझेशन होतं hmm. मी आणि hmm. रमेश भाटकरचं hmm. तर तेव्हा जितूजी दुसरीकडे शूट करत होते hmm. तर तेव्हा रमेश जितूजी आले रमेशला भेटायला आणि तेव्हा त्यांनी ते सांगितलं की ही राजगोस्वणची मुलगी आहे oh. आणि मी इंडिव्हिज्युअल प्रोड्युसर झालोय आणि मी ही माझ्या फिल्मची मेन लीड आहे वगैरे मराठी फिल्म mm -hmm. केल्या मी त्यावेळेला तर त्यावेळेला ते, ती, ती, ती ओळख होती आणि मध्ये म्हणजे काही वर्षातच मी कुटुंब केलं तर मग मध्ये त्यांनी मला ओळखलं oh, त्यांच्याच oh. शोच तो मुहूर्त होता तेव्हा ते मला म्हणाले की तुला माहिती आहे का मी माझ्या दहावीची पुस्तकं रद्दीत विकून त्या पैशातन पिक्चर्स पाहिलेत oh. राजाभवचे एवढं मोठा मी फॅन आहे oh. तुमच्या वडिलांचा हा तर त्यावेळेला माझ्या बाकीचे जे को आर्टिस्ट होते म्हणजे सायजी वगैरे सगळे जण ah, होते तर तेव्हा त्यांना कळलं की ही एका मोठ्या ऍक्टरची मुलगी आहे आणि सायजींच्या बहिणी वगैरे त्यावेळेला मराठी फिल्म्स खूप बघायचे oh. त्यांच्या यंग एज मध्ये तर oh, ते पण सगळे फॅन होते पप्पांचे आणि मग आम्ही एकत्र काम केलं आणि मग तेव्हा टायटलच्या वेळेला तेव्हा आमची नावं यायची hmm. <laughs> <ता> ये <इतन्या। laughs> आता येत नाही त्यावेळेला <laughs> हो, हो। साईजींचं नाव आधी दिलं आणि मग माझं नाव दिलं hmm -hmm. तर मग माझं सेक्रेटरी काहीतरी जाऊन त्यावेळेला मी मी सेक्रेटरी सांगितलं की मी एवढे वर्ष काम फिल्म्स hmm. करते फिल्म्स करते तर असं कसं कोण साई सा, बल्लाल यांचं सा का म्हणून हो नाव आधी ते बदला गए। गए। तो त्याने जाऊन मीटिंग घेतली एकता बरोबर आणि एकताला सांगितलं की माझी आर्टिस्ट म्हणते की तोपर्यंत मी ऑलरेडी दोन शोज केले होते एकता बरोबर ती म्हणे नाही नाही हा पण माझा फेवरेट ऍक्टर आहे जुना ऍक्टर आहे तुम्हाला जर टायटलवर ना प्रॉब्लेम असेल तर तुम्ही सोडून द्या तुम्ही गेलात तरी चालेल असा तोंडावर अपमान केला तिने माझ्या सेक्रेटरीचा सेक्रेटरी मला सांगितलं स्ट्रेट फॉरवर्ड हो काय गोड बाई पण ती पण खरंच म्हणजे जस्टिस सगळ्यांना दाय आणि मग ते एक थोडं डोक्यात होत मग मी बोलतच नव्हते वर्षभर त्यांच्याशी <laughs> दीड जवळजवळ वर्ष सव्वा वर्ष तो. तो इगो होता थोडासा आणि ते तसे मित भाषी आहे खूपच mm. ते नाही बोलत फारस कोणाशी आणि mm. मग ते आजारी पडले एकदा मनोरमाजी होत्या मनोरमा सीता और गीता oh. त्यामुळे शमा तू इतक्या जवळ राहतेस तर साई ते साईजींना मुलगा म्हणायचे तर साईजींसाठी काढा घेऊन ये म्हणून आता एवढ्या मोठ्या आर्टिस्टने सांगितलं आहे कसं काय नाही सांगणार आणि जेवण घेऊन ये त्याच्यासाठी तर मग मी घेऊन आले काढा आणि जेवण आणि माझा बॉय होता तो त्यांनी सांगितलं साईजींना की मॅमने आपके लिए काढा भेजा आहे और खाना बी टिफिन बी भेजा आहे कर असं ती पासून सुरुवात झाली आणि मग म्हणजे त्यांनाही बरं वाटलं बॅचलर होते ते त्यांना असं छान वाटलं कोणीतरी माझी काळजी घेतलेलं आहे म्हणजे अमिताभजी सोबत केलंय संजय तर कसे या कलाकारांसोबत त्या त्या सेट वरचे काही अनुभव आहेत की माणूस म्हणून तुम्हाला वेगळे कळले आर्टिस्ट म्हणून माहिती असतात पण खूपच गुणिग सगळे काय यांच्याबद्दल बोलू म्हणजे मी एक सीन माझा खूप असा असा म्हणजे सिरियस सीन होता खूप रडाय बिडायचं बरंच काय लाल बादशा आणि नित्या म्हणून ते माझे हे होते आपले काय म्हणतात त्याला ऑडिओ कंट्रोलर तर तो सीन झाल्यावर बच्चनजी स्वतः आले माझ्याकडे आणि मला म्हणे तुम्ही खूप फॅमिलस ऍक्ट्रेस आहात तुम्ही खूप छान सीन केलात अरे बाप रे त्यांच्याकडनं ही रिॲक्शन येणं माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे संजय दत्त पण खूप छान खूप खूप छान माणसं मिठून दादांबरोबर मी केवढी फिल्म केले मिथून बहिणीचा रोल एका सिनेमा डॉन मध्ये जुगल हंसराज माझा मुलगा असतो मिठूनजींची छोटी बहीण आणि तो भाऊ आणि बहिणीवरचाच अख्खा पिक्चर होता त्या मधल्या काळात मी मिठून दादांचे खूप फिल्म केले म्हणजे ग्रेट मराठा संजय दत्तच मी जयपूरला शूटिंग करायची अकरा वाजताची फ्लाईट पकडून मी मुंबईला यायची आणि ही दुपारची फ्लाईट पकडून कोइंबतूरला जाऊन रात्री उटीला हे हा पण प्रवास मधल्या काळात खूप झाला माझा <laughs> की म्हणजे मग मी म्हणायचे अरे अपरे जग देशाच्या एका डेस्टिनेशनला मी आहे आणि रात्री दुसऱ्या डेस्टिनेशनला पण <laughs> मिथून चक्रवर्ती यांचं पण मराठीशी खूप छान कनेक्शन आहे म्हणजे मराठी लोकांशी खूप वेगळ्या पद्धतीनं छान पद्धतीनं वागतात त्यांचे काही असे अनुभव आले तुम्हाला अनुभव म्हणजे जेव्हा माझा पहिला सीन झाला तेव्हा त्यांनी मला विचारलं की तुम्ही थिएटरचे आहात का म्हटलं हो मला म्हणे की पहा कुठलंही स्कूल नाही आहे तुमच्या पाठीशी पण तुम्ही किती चांगल्या आर्टिस्ट आहात तुम्ही कुठल्या स्कूलच्या नाही आहात फॉर एक्झाम्पल एन एस डी वगैरे असं बरोबर द्यायचं गोविंदा बरोबर राजा भैया केलं गोविंदाच्या आईचा रोल करत होते मी त्यांनी तर मला माझ्या पप्पांच्या पिक्चरची गाणी वगैरे म्हणून दाखवली मला ते समोरून भेटायला आले त्यांना कुठून कुठून कळलं तोपर्यंत मी करत होते रेग्युलर काम गोविंदा तुम्ही आप गोसावी साब की बेटी आहे ना मला हा अरे वो त्या तिथे पलीकडे लाखाची गोष्ट हो किंवा गाण इथे उजमान के म्हणजे कशी ही लोक आहेत मला हो। वाटतं की यांना किती मराठी मधला माहिती अरे सगळं माहिती अभ्यास असतो आता जी मिथून दादा हो। गोविंदा हो। प्रेम चोप्रा खूप दिग्गज लोकांबरोबर काम करायची संधी मिळाली मला शांताराम बापूंना भेटले मी रुबरू प्रत्यक्ष संध्याताई राजाभाऊ परांजपे शरद काका जयश्रीबाई गडकर म्हणजे सुलोचनाबाई म्हणजे माझा टाळा म्हणून एक फिल्म होती ओ, त्या जमान्यात अशा फिल्म सगळ्या तर तिथे पप्पा भेटायला आले तर धरमजी होते आणि ऋषी कपूरच्या आईचा रोल मी केला होता आणि त्याला इतकं हसायला यायचं मला बघितल्यावर मला तो म्हणायचा असे मेरी मालगती तो मी समोर आले की सारखा हसायचा आणि आमचा सीन चालू होता त्यावेळेला आणि पप्पा आले त्या शूटिंगच्या वेळेला तर धरमजी मी धरमजींच्या ऑपोजिट hmm. दर, पण फिल्म केली एक मोहन म्हणजे त्यावेळेला त्या, त्या वर्षात सगळे गेले ललिताबाई ललिता, ललिता पवार hmm. ओमप्रकाश hmm. आणि hmm. पप्पा देवजी पे नही भेट भेटले की राजा मुझे मिला था लास्ट वीक पुना में और बोला हम दोनों मिलके कुछ करेंगे और हमारी प्लानिंग भी चल रही थी और देखा तो एक हफ्ते में राजा चला गया मी इतके ते कलाकार छान होते ना ते माझे hmm. तर त्यावेळेला शूटिंगला पप्पा आले तर धरमजी सारखं शूटिंग करता करता ऑन सीन सारखे बघत होते पप्पांकडे ah. आणि मग कट झाल्यावरती ते म्हणे की अरे मैं कितना बडा फॅन हो आपका इतने साल मे आपको सुलोचना दिदी म्हणाल्या ये हमारे मराठी के आणि मग त्यांच्या गप्पा रंगल्या रे बापरे बापरे तेव्हा असं ऍटिट्यूड नव्हता हो की मी का समोरून बोलायला जाऊ बरोबर तेव्हाचे कलाकार वेगळेच होते सुलोचना दिदीने मला खूप मोठी गोष्ट शिकवली शमा मेकअप रूम मधन बाहेर निघताना स्विच ऑफ करायचे सगळे प्रोड्युसर पैसे देतोय आपण आपल्या घरात असं वागू का ती गोष्ट इतकी मी डोक्यात ठेवली ना की तेव्हापासून आत्तापर्यंत मी टी व्हीचं शूटिंग शोज शूटिंग करत असेल मेकअप रूम मधनं निघताना मी एसी लाईट सगळं बंद करते